नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
बहे बोरगाव फारणेवाडी रोड गुलाब मुसळे यांच्या घराजवळ नवीन हायवेवर अपघात झाला असून यामध्ये MH 14 DX 4776 Maruti Suzuki WagonR गाडीचा पहाटे अपघात होऊन 2 जण गंभीर जखमी झाले असून यामध्ये लहान मुलगा थोडक्यात बचावलाय. या रस्त्यावर ठेकेदाराच्या अपुऱ्या कामामुळे अपघात झाल्याचं दिसून येत आहे. संबंधित त्या ठेकेदारावर कडक कारवाई व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. कित्येक दिवसापासून बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेशदादा शेवाळे या रस्त्यासाठी मोर्चा काढून PWD विभाग, ग्रामसेवक, तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देऊन सुद्धा कानाडोळा केल्यामुळे लोकांचा जीव जाण्याची शक्यता सुरू झाली. या अपघातात जखमी झालेल्या अनोळखी 2 व्यक्तींचा समावेश असून लहान मुलगा बचावलाय. तरी संबंधित ठेकेदाराने अपुऱ्या कामाची लवकरात लवकर दुरुस्ती करून घेऊन रस्ता व्यवस्थित करून घ्यावा, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने लवकरच रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे गणेश शेवाळे यांनी सांगितलंय. Laxman Patil, 7 Star News, Islampur.